ड्रायव्हर आपला कंटिन्यू ड्रायव्हर मंत्री आणि आम्ही दारुगड्या आणि ड्रायव्हर.
गावात आणि तिथे त्या नारायणकडे जाय, एक विमल घेऊन ये. पळत जाय आणि पळत ये. 20 वाली तो बाय तो शेप आहे त्या किराणा दुकानात जाय, पटकन जाय पळत. तू जाय रे, फक्त मन नाव सांग. ये बी काय का लॉक करीत ठेवतोस काय माहिती, गाड्या या जजा पडी जाणार त्या.
अहो कधीपासून इमल खावा लागणार हो, कोणला इमल लागी रे? तर चला आपण जाई रे ना गाडीकड. गाडीना काहीतरी काम ती काम कर देऊ, आपल्याशिवाय तो काम होणार नाही. आपण मेन कारागीरच ना. हा पोऱ्या डायरेक्ट मोठी गाडी घेईन घेवानी म्हणा, किती आपली मोठी पोज बेकार मोठला होय झालं सत आजकाल. आपण गाडी मोठी गाडी घेवानी अहो पोऱ्या ये आपण घेवानी पाळाला.
हा 30 वाली दे.
तर चला नॉर्मल कामच तेवढा फायनल करी देऊ, म्हणजे गाडी पूर्ण रेडी होई जाई. गाडी रेडीच, फक्त पूर्ण लोड टाकांचा गाडीवर. गाडीने आज कॅपॅसिटी चेक करा आणि पूर्ण लोड टाकीस. मग लहान ब्लॉग्स हायबी ब्लॉग मग या देखा.
छोटीशी का ती?
हा आणि आपला पोळानी दिवस आपले ओपनिंगच,
ओपनिंग का दाखर केवढी 30 वाली मोठी एवढी ना, एवढीच आहे ना.
तर ओपनिंगनी दिवस ई लागा ना कळवणला.
हा मग
कळवणला आपली ओपनिंग रही पराव पोळाला, बैल पोळाला. या मच्छाडी टाकू पूर्ण.
पहिले आपली आई भगवती ना दारात वाजवत आणि मग दुसरीकडे जाऊत म्हणा.
आधी गडवर जाऊ, मग गडवरी कळवणला येऊ. पण मग एकच दिवस गडवर जावा ना का काय, का मग पहिले दिवस जावा ना ते अजून निश्चित नाही. पण पहिले गडवर जाणार पडे आणि पोळाला कळवणला. या डांगे डांगे आता जाता मी गाडीकड. तर आम्ही गणी भो शेट माणसाचं तांबला उघडानी माणूस येलस दार दामला उघडा नाही, दार उघडा नाही, दार उघड्या. धन्यवाद धन्यवाद. उतरतो. साहेबांचं पण दार उघडून द्या तिकडं.
धन्यवाद
Thank you सांग ना तू.
धन्यवाद, thank you.
सेवा बेकार सेवा, दार उघडा आणि माणूस ठेवचा आम्ही. आपली गाडीना काम चालूच आज गणी गाडीवर पूर्ण लोड टाकी दखांचं बराबर आपणला लोड तिने लोड कॅपॅसिटी चेक करायचं आज गाडी.
हा माहिती का? हा एक जरा. हॅलो, येता का मळ्यात येता?
नमस्कार नमस्कार. हाय चांगला नाही पाणी पाऊस ना आज येईल मला डायरेक्ट गोळी घी झोपेलो होता युवान लाई. काय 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 त्रास नको म्हटलं. जास्त बोल राय ना का तू? तंगडा तुटी जाय बाजू.
अरे आपण अजून 3 इंची टाकायचे बाकी आहे.
आपले लोकेश फिटर काय फिटरिंग काम चालू आहे तिकडं.
पट्ट्याकडे घ्या. पट्ट्या
शार्पीसला पट्ट्या लावना काम चालू.
त्या
लावा एखाद्या लावा, लावून कुशल लावा. नटा तर फिट कर ते पाना.
सीआरपीलाही घेऊ, पूर्ण लोड टाकी देऊन पूर्ण आवाज वाढाय देऊ. हे केवढा आवाज भरून दूर काढा का काय कर, दूर काढाच तोपर्यंत आवाज वाढाव डायरेक्ट.
सगळा जोड रे, पॅड बीड सगळा.
हा पूर्ण लोड टाकी देऊ, कॅपॅसिटी चेक करू डायरेक्ट गाडीने.
ते कशाला बोलत
नाही, सगळा साहित्य का बुवा आपला सगळा याला वर.
आज आपली गाडी लवकरच ओपनिंग होईल, ध्यान ठेवा, कधी होईल कधी नाही सांग सुद्धा नाही.
त्याला खोल, त्याला खोल खोल लावतोय मला.
हम्म.